प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपल्या सर्वांना सलाम. आजचं अभिवचन स्तोत्रसंहिता 33:18 आणि 19. पहा, जे परमेश्वराचे भय धरतात व त्याच्या दयेची अपेक्षा करतात त्यांचा जीव मृत्यूपासून सोडवावा व दुष्काळात त्यांचा प्राण वाचवावा म्हणून त्यांच्यावर त्याची नजर असते. जे परमेश्वराचं भय धरतात ह्या असणाऱ्या वाक्याकडं जर आपण बारकाईनं पाहिलं तर परमेश्वराचं भय हे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आम्ही देवाच्या भयामध्ये जीवन मार्गक्रमित करायला सुरुवात करतो, देवाचं वचन आम्हाला सांगतं की परमेश्वराचं भय हे ज्ञानाचा आरंभ आहे. परमेश्वराचं आदरयुक्त भय हे आमच्या जीवनामध्ये असणं प्रियांनो हे अत्यंत गरजेचं आहे. कारण ते भय आम्हाला नीतिमत्वाच्या मार्गावर चालण्यासाठी प्रोत्साहित करतं. परमेश्वराचं भय परमेश्वराविषयी विचार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करतं. परमेश्वराचं भय आम्हाला परमेश्वराची इच्छा जाणून घेण्यासाठी प्रोत्साहित करतं. एवढंच केवळ नाही, जे लोक जे विश्वासणारे परमेश्वराचं भय धरतात, त्याच्या दयेची अपेक्षा करतात, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट परमेश्वर त्यांच्या जीवनामध्ये करत राहतो. 19वं वचन म्हणतं, त्यांचा जीव मृत्यूपासून सोडवावा व दुष्काळात त्यांचा प्राण वाचवावा म्हणून त्यांच्यावर त्याची नजर असते. जे परमेश्वराचं भय धरतात, त्याच्या दयेची अपेक्षा करीत असतात, त्यांच्या जीवनामध्ये एक महत्त्वाची गोष्ट होते. देव आमच्या जीवनामध्ये काम करत असताना आमचा जीव मृत्यूपासून कसा सोडवला जाईल आणि आमच्या दुष्काळाच्या जीवनामध्ये आमचा प्राण कसा वाचला जाईल याच्यासाठी परमेश्वराची नजर आपल्यावर असते. ही नजर प्रेमळ नजर आहे. ही नजर आपल्या मातेसारखी काळजीची नजर आहे, ज्या नजरेमध्ये प्रेमळ स्वभाव आम्हाला परमेश्वराचा दिसतो, ज्या नजरेमध्ये काळजी करणारी नजर आम्हाला त्या ठिकाणी दिसते. प्रियांनो, आम्ही हे समजून घेतलं पाहिजे की देवाच्या द्वारे आमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी घडू लागतात त्या अतिशय अद्भुत आणि अलौकिक आहेत. आणि म्हणून आम्ही त्याचं भय धरणं आणि आपल्या सर्वस्व त्याच्या हातामध्ये सुपूर्त करून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून ज्यावेळेस देव आमच्यासाठी काम करू लागतो, त्या कामामध्ये पूर्णत्व असतं, त्या कामामध्ये <clears throat> परिपक्वता असते. आणि म्हणून आम्ही जे काही आहे ते सर्व आम्ही सर्वसमर्थ परमेश्वराच्या हातामध्ये समर्पित करणं गरजेचं आहे. परमेश्वराचं भय धरणं आणि त्याच्या दयेची अपेक्षा करणं हे आमच्यासाठी खूपच चांगलं आहे, कारण त्याच्या पुढे त्या देवाची कृती आमच्यासाठी सुरू होते. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही एक गोष्ट करतो त्यावेळेस देव आमच्यासाठी कितीतरी गोष्टींची उपलब्धता करायला सुरुवात करतो. आणि म्हणून आम्ही हे नीट समजून घेतलं पाहिजे की त्याने केलेल्या प्रत्येक कृतीच्याद्वारे, त्याने केलेल्या प्रत्येक योजनेच्याद्वारे त्यांनी काही ना काहीतरी आमच्यासाठी त्या ठिकाणी राखून ठेवलेलं आहे की ज्याच्यामध्ये सुरक्षितता आहे, ज्याच्यामध्ये समाधान आहे, ज्याच्यामध्ये संरक्षण आहे, ज्याच्यामध्ये शांती आहे आणि ज्याच्यामध्ये त्याच्याकडून येणारं सॅटिस्फॅक्शन आहे. प्रियांनो, देवाचं भय धरणं आणि त्याच्या दयेची अपेक्षा करणं हे आमच्यासाठी वारंवार आणि वारंवार, सतत आणि सतत चांगलं आहे, कारण त्याचे परिणाम आमच्या जीवनामध्ये अद्भुत आणि अलौकिक रीतीने दिसून येतात. चला तर त्याचं भय धरूया, त्याच्या दयेची अपेक्षा करूया, कारण येणाऱ्या दिवसामध्ये तो आम्हाला आशीर्वादित करण्यासाठी तयार आहे. देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वादित करो.